काय बोला नको अरे, चालू हा. कसला खत आता?
हे बघ मग
लाल भाजी आणि मुळ्याची भाजी.
वांगी.
वांगे खय?
ते का लायलेले.
या वांगी.
हम्म.
कोथंबीर.
मुळे घे, कोथिंबीर.
ही मुळ्याची भाजी. ही काय कोथिंबीर.
नाही.
ह्या काय घेईस?
कोथंबीर.
हे कोथिंबीरच. हे वाली.
तो जमीन शेतीर काम करतात याका. काय काय बोलला माका मम्मी? असं कोण नाही.
तू काय करतो? तू मार बघूया काय केलं. बांध मार बघूया.
काय मारू?
मार वर मार, वर मार, वर ते आकाशात मार बघूया.
बघा.
हा कडे रे.
आणखी काय मारू सांग?
तडे मार कोपऱ्यात.
कपडा नको, मी ते मारते मेरे मेरे.
तडे मार. खैल्या?
त्या.
तडे मारतोय असलं दिसतो. मार मार बघूया. ह्या खतरनाक. तर मित्रांनो, आता काळोख पडलेलो आमच्याकडे आणि हो बघा शिकारी <laughs> धनुष्य मार घेऊन येऊ शिकारीक चाललो.
शिकारी नाही देवा. मी आता प्रत्येक करताय.
जुन्या काळातली आठवण झाली काय रे, लहानपणीची आठवण झाली आमच्या.
गप्प या तुका माग. काय म्हणलं ते मला शिकारी म्हणलं ना. गेला असेल मासा.
ए मारशीत बाबा माझ्या पोटात.
मारतलं खरोखर जास्त बसलं नाही.
आ मार बघूया. तडे मार, तडे मार, कोपऱ्यात मार, आमच्या चवळीत मार, मार. हा काय गेलो?
खालते जायर.
तर मित्रांनो, तो बघू शकतात आमचो कुळीत. तो बघा, आत्ता रुजलो रुजलो हालीच 8 दिवस झाले आणि 8 दिवसात बघा इतको रुजलो हा. हो बघा. आणि हो मुळं बघू शकता समोर आणि समोरच बघा आमचा पावनाई रवनाथ मंदिर दिसता. आणि बघू शकता समोरच आता लोकांची परडे वगैरे चालू होत कामा. आणि आत्ताच मी दाखवलेले काही वेळापूर्वी तो आमचा परडा, त्याच्यात लाल भजी वगैरे मुळे वगैरे आम्ही पेरलो. आणि मित्रांनो, बघू शकता भात आमचा नाही लोकांचाच आहे, अजून मुळूचा. हा बघा. मित्रांनो, आता काळोख पडत गेलेलो हा आणि गावाकडे सध्या जोरदार थंडी चालू हा. 7 वाजले की भरपूर थंडी पडता. आत्ताची बघा थंडी सुरूच झालेली आहे, थंडी लागाक सुरुवात झालेली आहे. हे पण बघू शकतास, चवळी पेरली हा लोकांनी. आणि हे बघा, हे सगळ्या चवळ्याची वगैरे वाट लायतात रात्रीची. आता आराम करतात, रात्री बघशात हे चवळेत कोवतात बसलेले असतले. मित्रांनो, ह्यो आमचो गाव आणि ह्यो आवाट हा समोरच.
होय, काय चाललंय? खळ्याची तयारी? हा हा हा. असोच आवाटा धुतला फेरी मारून येऊया. हो, या काय करत असता बघूया.
काय नुसता ह्या करूया रे. तो यंदा हळूहळू ना.
हा हा.
बिमली येतात नाही
हम्म हम्म हम्म. चालू हा तुझा काय गाडी बी घालशीत कोणाको <laughs> पटकन.
मी फोटो काढतो
<laughs> ते गाडी कट करून घेऊचे ना.
ना.
लाईव्ह चालू हा, लाईव्ह. हा हा.
मी जरा नाही ती येणार ह्या.
खळ्याची आम्ही त्या दिवशी केला. हो,
बिमली येतात ती सगळी.
गेली खय जाग नाही ती.
तुझ्याच घरात का हडे गेली वाटतं.
आमच्या घराकडे आमची सगळी पळड्यात असत, मग हडे गेली असते.
कंपनीकडे गेली.
हा हा. <laughs> तर मित्रांनो, हल्ली 4-5 दिवस व्हिडिओ टाकूक मिळाला नाही चॅनलवर, त्यामुळे म्हटलं आज जरा लाईव्ह करूया. आणि हे आता मी जातले आमच्या गावातल्या सावताची वाडी, सावताची टेम वाडीत आता जातोय. ह्या बघू शकतास केदा मोठा रुमडाचं झाड. ए, काय चाललाय? ह्या हडेखडे येईला आर्या, हडेखडे येईला आर्या बाई, इकडे कुठे आलीस? हा,
नाही खडे आज मग.
तडे वैभव चॅनल बनवता.
हा ते ओमकार खय. तर मित्रांनो, आता मी चाललोय वडाच्या टेम या वाटात आमच्या. ही पण वाडी हा समोरच बघू शकता, सुरुवात झाली आहे इथूनच आता या वाडीची. हो, हडेच गेले रे, सावंतवाडीत गेलोय. आता कुडाळ मार्गे घराक. <laughs> हो हो.
तर ही खट्टारी गाडी बघू शकतास.